जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेच्या चांगू काना ठाकूर महाविद्यालयात प्रथम, द्वितीय, तृतीय वर्ष पदवी, पदव्युत्तर वर्गातील तसेच विद्यावाचस्पती पदवी प्राप्त गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा रविवारी जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे स्फूर्तिस्थान स्वर्गीय चांगू काना ठाकूर साहेब यांच्या पुण्यस्मरण दिनाचे औचित्य साधून संपन्न झाला. हा कार्यक्रम संस्थेचे चेअरमॅन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली तसेच मुंबई विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर प्रसाद महादेव कारंडे, संस्थेचे कार्यकारी मंडळाचे सदस्य आमदार प्रशांत ठाकूर यांच्या उपस्थितीत झाला. स्वर्गीय चांगू काना ठाकूर यांचे पुण्यस्मरण आणि त्यांच्या आदर्श विचारांचा वारसा पुढे चालू ठेवण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कौतुक सोहळ्यामध्ये पारितोषिक प्राप्त विद्यार्थ्यांना रोख पारितोषिक, सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन मान्यवरांच्या शुभ हस्ते गौरवण्यात आले. यानंतर पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी उपस्थितांना संबोधित करताना भविष्यातील संधींचे सोने करण्यासाठी येणाऱ्या आव्हानांवर स्वार होऊन पुढे जाण्याचा संदेश देत जागतिक पातळीवरच्या आव्हानांसाठी सज्ज राहण्यास सांगितले. मुख्य अतिथी डॉक्टर प्रसाद महादेव कारंडे यांनी उपस्थितांना संबोधित करताना भारतीय संस्कृतीने शिकवलेल्या उदात्त विचारसरणीचा आपल्या अभ्यासक्रमात भारतीय ज्ञान प्रणालीच्या माध्यमातून समावेश झाला ही अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. तसेच राष्ट्रीय शिक्षण धोरणामुळे विद्यार्थ्यांना विविध क्षेत्रातील करिअरची दारे खुली झाली आहेत आणि त्याचा सर्व गुणवंत विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ करून घ्यावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. तर लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात विद्यार्थ्यांना उद्देशून सांगितले की प्रत्येक विद्यार्थ्याने मराठी भाषेचा अभिमान बाळगला पाहिजे आणि संघर्ष हाच यशाचा मार्ग आहे. त्याचबरोबर त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितले की ही पदवी घेऊन शांत राहू नका, तर पुढच्या पदव्या पण प्राप्त करा असा सल्ला देत विद्यार्थ्यांच्या पुढच्या भविष्यातील वाटचालींसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष Arun Sheth Bhagat, vice chairman YT Deshmukh, संस्थेच्या कार्यकारी मंडळाचे सदस्य अनिल भगत, पनवेल महानगरपालिकेच्या माजी उपमहापौर सीताताई पाटील, संस्थेच्या कार्यकारी मंडळाचे सदस्य संजय भगत, स्वप्नील ठाकूर, पनवेल महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका हेमलता म्हात्रे, माजी नगरसेवक मनोहर म्हात्रे, महात्मा फुले महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गणेश ठाकूर, ॲडव्होकेट राहुल खरत, अतुल शेठ भगत, संस्थेचे सचिव डॉक्टर ST Gadte, CKT महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SK Patil, विद्यार्थी कल्याण कक्षाचे प्रभारी डॉक्टर SN Parkale, अंतर्गत गुणवत्ता हमी कक्षाचे समन्वयक डॉक्टर BD Aghav, महिला विकास कक्षाच्या अध्यक्षा doctor RD Mhatre, doctor RV Yewale, AV Patil, NH Kadu यांच्यासह पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.
खरं तर आपला कार्यक्रम 10:30 वाजताचा आणि तो सुरू झाला आहे, पण गुणवंत विद्यार्थ्यांचं एक एक क्षेत्रामधलं यश, आपापल्या पदवीचं या ठिकाणी त्यांनी घेतलेलं शिक्षण आणि त्याच्या परीक्षेतलं यश आणि त्याचबरोबरीनं तुमची इथून बाहेर पडल्यानंतरची उद्दिष्ट आणि ती पुरी करण्याच्यासाठी आपल्याला आपल्या पालकांचं, कॉलेजचं मिळालेलं सहकार्य याविषयीची तुमची भावना ही सर्व आपण सगळेच मिळून या ठिकाणी ऐकत होतो. खरं तर सन्माननीय कारंडे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. मुंबई विद्यापीठाच्या अशा कित्येक विद्यापीठांच्या अनेक कार्यक्रमांना उपस्थित राहण्याचा त्यांनाही योग येत असेल, पण कारंडे सर मला खात्री आहे की चांगू काना ठाकूर महाविद्यालयाच्या माध्यमातून पनवेल तशा अर्थानं या परिसरामधलं एक या नव्या मुंबईच्या नंतरचं एक टोक आहे, पण ज्या पद्धतीनं हा सगळा परिसर विकसित होतोय, या विकसित होणाऱ्या या परिसरामध्ये पनवेलचे आमचे हे विद्यार्थी येणाऱ्या कालावधीमध्ये पुढच्या भविष्य काळावरती आपला ठसा उमटवल्याशिवाय राहणार नाही याची खात्री आपल्याला देखील या ठिकाणी असेल.
खरं तर प्रत्येकाच्या दृष्टिकोनातून आपल्या आयुष्यामधलं यश हे आनंदाचं असतंच, पण त्याचबरोबर अभिमानाचं असतं. आणि हा आपल्याला वाटणारा अभिमान आपल्या बरोबरीनं आपल्या आप्त जनांना वाटावा, त्यांनाही आपल्याविषयी अभिमान वाटावा, अशी आपली प्रत्येकाची भावना असते. आयुष्यामध्ये आतापर्यंत आपण अनेक परीक्षा दिलेल्या आहेत. जवळपास शैक्षणिक कालावधीमध्ये प्रत्येक वर्षी तर परीक्षा आपण देतच आलेला आहात, पण इथून पुढे बाहेर पडल्यानंतर म्हणजे ग्रॅज्युएशन जे झालेले आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन झालेले आहे, इथून पुढे बाहेर पडल्यानंतर खरी परीक्षा ही तिथून सुरू होते की ज्या वेळेला आपल्याला पाठबळ देणारे लोक खूप कमी होतात. इथे तुम्ही आदरानं उल्लेख केला, विद्यार्थ्यांनी इथे उल्लेख केला की कॉलेजने, शिक्षकांनी कसा सपोर्ट केला, कोणी सांगितलं मॅनेजमेंटने सपोर्ट केला, पालकांच्या सपोर्टच्या बद्दल आपण बोलला. तर हा सगळा सपोर्ट आपल्याला आहे, कारण इथपर्यंत आपल्याकडे या खूप अपेक्षेनं हा आपल्याला पाठबळ देणारा पालकवर्ग असेल, कॉलेज आहे, मॅनेजमेंट असेल, हा सगळा वर्ग आपल्याला पाठबळ देत होता. आता इथून पुढे जेव्हा बाहेर पडायचंय तर त्यावेळेला आपल्याला अनेक वेळेला आपल्या स्वतःचे निर्णय स्वतःला घ्यायचे आणि ते आपली वाटचाल सुद्धा आपल्याला स्वतःला करायची आहे. पण मला खात्री आहे की जे मार्गदर्शन आपल्याला कॉलेजमधून मिळालंय त्याच्या आधारावरती ही पुढची वाटचाल करत असताना आपल्या निश्चितपणानं आपल्या आयुष्यामध्ये या येणाऱ्या परीक्षा यामध्ये आपल्याला असंच यश याही पुढच्या कालावधीमध्ये मिळेल याची मला व्यक्तिशः या ठिकाणी खात्री व्यक्त करावीशी वाटते.
प्रथमतः मी सर्वांचं अभिनंदन करतो ज्यांना ही बक्षिसं मिळाली, आणि एक विशेष अभिनंदन करतो की तुम्ही CKT कॉलेजचे स्टुडंट आहात. त्याचं कारण असं आहे की या संस्थेचं वेगळेपण असं आहे, कर्मवीर भाऊराव पाटलांच्या विचारसरणीवर चाललेली ही संस्था एवढ्या साधेपणानं इथं सगळे कार्यक्रम होतात. शिक्षणाचा जो मूलभूत अपेक्षा आहे त्या अपेक्षानं ज्ञानदानाचं काम इथं असताना मला दिसलं. मी संस्थेत आल्यापासून 2-3 लोक साहेबांकडे आले होते. साहेबांनी इतक्या आत्मीयतेनं त्यांचे प्रश्न सोडवले, मदत केली. या आत्मीयतेनं मदत करण्याच्या भावनेनं जी संस्था चालवली जाते त्या संस्थेचे विद्यार्थी हे देशाचं भवितव्य ठरणार आहेत.
मित्रो, 1947ला देश स्वतंत्र झाल्यापासून आपली शिक्षण व्यवस्था बदलली. आपण इंग्रजी इंग्रजी करत इंग्रजीच्या मागं लागलो, त्याचा फायदा झाला आपल्याला. आज जगभरामध्ये भारतीय लोक आपल्याला दिसतात. आता आपण 2020 पासून नवीन शैक्षणिक धोरण या देशामध्ये आणलेलं आहे. देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या टीमच्या अतिशय विचारातून आलेल्या या संकल्पनेचं आपण जर अनालिसिस केलं तर आपल्याला मागच्या काही वर्षामध्ये बदललेली या देशाची महत्त्वाची चक्र आपल्या लक्षात येतील. जागतिक अर्थव्यवस्था जी सगळ्याचं मूळ असते त्याच्यामधलं भारताचं महत्त्व हे आता सिद्ध झालेलं आहे. आपण बघितलं मागच्याच काही दिवसांमध्ये आपण पाचव्यावरून चौथ्या अर्थव्यवस्थेमध्ये आलो, म्हणजे या जगामध्ये सगळ्यात मोठी चौथी शक्ती आपण आहोत. आपल्या पुढे आता स्पर्धा कुणाची राहिली? आपल्या पुढे स्पर्धा राहिली अमेरिकेची, आपल्या पुढे स्पर्धा राहिलेली आहे चीनची, आपल्या पुढे स्पर्धा राहिलेली आहे जर्मनीची, जी थोड्या दिवसामध्ये आपण पूर्ण करू. आता हे होत असताना आपल्याला माहिती असेल मागच्या काही वर्षामध्ये अमेरिकेमध्ये शिक्षण घ्यायचे प्रस्थ खूप वाढलेले होते. बरेच लोक आपले मुलं अमेरिकेला पाठवायचे, युकेला पाठवायचे, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड या देशांमध्ये काही पाठवायचे, सिंगापूरला काही लोक पाठवायचे. इथल्या संस्था ह्या जागतिक क्रमवारीमध्ये खूप वरच्या आहेत. मित्रांनो, आताच आमदार साहेबांनी जसं सांगितलं तसं भारतामध्ये आता अमेरिकेतली 10 विद्यापीठं भारतामध्ये येत आहेत आणि विशेष म्हणजे 5 विद्यापीठं ही आपल्या महाराष्ट्रामध्ये येत आहेत आणि ती पनवेल या परिसरामध्ये येत आहेत. आता ही विद्यापीठं भारतामध्ये काय यायला लागली, आपण याचा विचार केला पाहिजे की जागतिक स्तरावर भारताच्या अर्थव्यवस्थेचं महत्त्व किती वाढलंय हे याच्यावरून दिसून येतं. नुकतंच इंडियन नॉलेज सिस्टम आपण या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये इन्क्लूड केली. हे नवीन शैक्षणिक धोरण जर आपण बघितलं तर या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये अतिशय मूलभूत गोष्टींचा विचार करून या गोष्टी इन्क्लूड केलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रो, आपण बक्षिसं जिंकलीत, आपण त्या वर्गामध्ये पहिले आला, दुसरे आला, तिसरे आला, आपल्या वर्गामध्ये 50-60 मुलं असतील. आपण पहिले, दुसरे, तिसरे आला म्हणजे आयुष्यामध्ये सगळ्यात जास्त यशस्वी होण्याचं सर्टिफिकेट नाहीये, पण हे सिद्ध करतं की तुमच्यामध्ये ती क्षमता आहे. या क्षमतेचा पुढच्या आयुष्यामध्ये, आताच ठाकूर साहेब सांगत होते की इथून पुढे गेल्यानंतर तुम्हाला तुमचे निर्णय स्वतः घ्यावे लागतील. ही क्षमता तुम्ही पुढच्या काळामध्ये कशी वापरता याच्यामध्ये तुमच्या जीवनातली यशस्वीता अवलंबून राहील.
आपण काय करायचं आहे आयुष्यामध्ये, किती पैसा कमवायचा आहे, किती प्रतिष्ठा कमवायची आहे, हे प्रत्येकानं ठरवायचं असतं. पैसा आणि प्रतिष्ठा कशासाठी हवी असते तर ती समाधानासाठी हवी असते. आणि समाधानासाठी केवळ पैसा आणि प्रतिष्ठा लागत नाही, तर आपली जीवन मूल्ये ही फार त्याच्यासाठी महत्त्वाची असतात. ती जीवन मूल्ये शिकवण्याचं काम हे आता नवीन शैक्षणिक धोरणामधून इंडियन नॉलेज सिस्टमच्या माध्यमातून इथं होणार आहे, जे आपण खूप काही वर्षामध्ये आपण विसरलो. आपण बघतो की आज समाजामध्ये बऱ्याच वेळा आपल्याला असं आढळून येतं की मागच्या पिढीविषयी आपण बोलताना, आमच्या पिढीविषयी आणि आत्ताच्या पिढीविषयी बोलताना बऱ्याचशा पालकांच्या मनामध्ये असं असतं की ही जी नवीन पिढी निर्माण झाली त्याच्यामध्ये खूप काही जीवनमूल्य नाही आहेत, त्यांना एकमेकांविषयी प्रेम राहिलेलं नाहीये, आदर राहिलेला नाहीये. आपण याचा विचार केला तर हे झाले का? हा, हे झालेलं आहे, हे जाणवतं. याची जबाबदारी कोणाची? याची जबाबदारी खरं तर शिक्षण व्यवस्थेने घेतली पाहिजे, कारण आपण आतापर्यंत या गोष्टी शिकवल्या नाही, आपल्याला त्याची गरज वाटली नाही. वडिलांचा आदर करावा, आपल्या पालकांचा आदर करावा, आपल्या समाजातल्या ज्येष्ठांचा आदर करावा, हे शिकवणं आपण विसरून गेलो. आपल्याला वाटलं की आपण टेक्नॉलॉजी शिकवावी, आपण इंग्लिशमधनं शिक्षण देत राहावं, आपण जगामध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्या शिकवत राहाव्यात. एकेकाळी आपल्याला भारताला गरज होती ते आपण केलं, पण आज आपण अशा ठिकाणी येऊन थांबलेलो आहोत की हे काही जे नॉलेज आहे त्याचं जर समाधानाकडे जर आपल्याला पुढची वाटचाल करायची असेल तर त्याच्यामध्ये आपण जे भारतीय संस्कृतीनं दिलेल्या गोष्टी आहेत त्या शिकवल्या पाहिजेत. अदरवाईज आपण जगामध्ये जी अराजकता, अशांतता बघायला मिळते ती अशांतता भारतामध्ये यायला सुद्धा वेळ लागणार नाहीये. आपण लक्षात घ्या, मागच्या काही दिवसांमध्ये खूप काही युद्ध जगामध्ये चाललेले आहे. आपण मागेच बघितलं की भारत आणि पाकिस्तानमध्ये काही दिवस युद्ध झालं, पण ते खूप खूप थोड्या वेळामध्ये ते शमलं. ही घटना ही जगातल्या इतर युद्धांविषयी होताना आपल्याला दिसत नाही. ह्याचं कारण असं आहे की आपली जी नॉलेज सिस्टम आहे, आपली जी मूळ विचारसरणी आहे ती खूप उदात्त आहे आणि ती कुठेतरी आपल्याला या शैक्षणिक धोरणामधून ती पुढच्या पिढीमध्ये रुजवावी लागेल आणि ते नवीन काम हे नवीन शैक्षणिक धोरणामधून होत आहे.
आता आपल्याला आजचा कार्यक्रम जो आहे हा आपल्या कॉलेजच्या बाबतीतला एक महत्त्वाचा कार्यक्रम आहे. खरं तर आजचा दिवस आहे चांगू काना ठाकूर ज्यांचं नाव आपण या कॉलेजला दिलंय त्यांच्या पुण्यतिथीचा. म्हणजे आपल्याला पाहायला गेलं तर सरांनी मगाशी उल्लेख केला, कारण त्यांना मी बोलताना सांगितलं की मी रयत शिक्षण संस्था विद्यार्थी आहे. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी ही संस्था स्थापन केली आणि त्या संस्थेमधून जे विद्यार्थी घडतात, मला त्या संस्थेत शिकण्याचा योग आला. या कोकणामध्ये सगळीकडे कुठेही शिक्षणाचे सर्व दरवाजे जवळजवळ 90% बंद होतं. शाळा नव्हत्या, हायस्कूल नव्हते, कॉलेज तर राहिलं बाजूला. आणि त्याच्यामुळं कर्मवीरांनी ती संस्था स्थापन केली सातारला.
आणि ती संस्था अशी, सरांनी जो आता उपदेश दिला त्याप्रमाणे आपल्याला की माणुसकी शिकवणारे, अर्न अँड लर्न, त्याच्यामध्ये काय होतं शब्द मोटो, कर्मवीरचा मोटो जो होता त्या संस्थेचा, कमवा आणि शिका. म्हणजे विद्यार्थी गरीब इतके होते की हायस्कूलला गेला तरी तर मेहनत करायची, कॉलेजला गेला तरी मेहनत करायची. विनोबा भावेंनी जशी भूदान चळवळ सुरू केली तशाच रीतीनं कर्मवीर अण्णांना अनेक लोकांनी जमीन दिल्या आणि त्या जमिनी पिकवण्याचं काम हे विद्यार्थी विद्यार्थिनी करत होते. वेगवेगळ्या क्षेत्रात आणि बिल्डिंगवर तिथं खडी फोडण्याचे काम करत होते. आणि मला त्या संस्थेमध्ये शिकण्याचं काम मिळालं. माझे वडील जे आहेत, आता तुम्ही BA, BCom, BSc, MA, MCom, MSc, PhD झालात, पण ज्यांच्या नावाने हे कॉलेज चालतंय ते किती शिकले होते? त्यांना सही पण करता येत नव्हती. जेमतेम सा गु म्हणजे असं एक एक शब्द काढताना त्यांना एक एक दोन दोन मिनिटं लागत होती. ठाकूर म्हणजे झाली सही, म्हणजे ते सुटले समजायचे. सही केली की सरकारी कागदपत्र का अमुक तमुक आली ना तर सही करावं लागते आपल्याला. म्हणजे अशा प्रकारचे इतके कमी शिकलेले आहेत आणि त्यांचं नाव कॉलेजला, आणि त्या कॉलेजमध्ये आपण इतके एक्सपर्ट विद्यार्थी आलात, चांगलं छानपैकी तुम्ही डिग्र्या घेतल्या आणि ते काम करताय. म्हणजे अशा प्रकारे ही कर्मवीर अण्णांनी शिक्षण इकडे सुरू केलं आपल्याला. मग कर्मवीर अण्णांच्या आदर्शानं NB Patil साहेब आपल्याला माहीत असतील की जे महाराष्ट्राचे सहकार मंत्री होते, प्राध्यापक होते आणि अतिशय चांगले तत्ववेत्ते असे होते. त्यांच्या सह्यानं इथं दिबा पाटील आणि दुसरा फोटो आपण लावलाय जनार्दन भगत, ज्यांचं आपण या संस्थेला नाव दिलं, तर त्यांच्या मदतीनं आपण आमच्या गावात हायस्कूल आलं. हायस्कूल कसं असेल तर माडीवर एक वर्ग, एक वर्ग पडवीत भरतोय आणि आम्ही तिथे आठवीमध्ये गेलो तर त्या शाळेत, म्हणजे या अशा प्रकारच्या शाळेमध्ये आम्ही शिकलो. दहावी झालो, त्यावेळेस जुनी 11वी होती, मॅट्रिक दहावीला नव्हती, 11वीला होती. 11वी झालो, कॉलेजला कुठं, पनवेलला कॉलेज नव्हतं. म्हणजे एक तर आता पनवेलमध्ये जाऊन 15-20 कॉलेजेस आहेत, नवीन पनवेल, खंदर कॉलनी वगैरे केल्यानंतर 15 कॉलेज आहेत. आणि मग आम्हाला पाळी आली सातारा जायची, लेबर स्कीम वगैरे ह्या गोष्टी आपण म्हणतोय ते, मग तिथं जायचे. पनवेलला आम्ही 68 साली मी 5 झालो मॅट्रिकला कॉलेज जायचं होतं आणि कॉलेज निघालं 70 साली, म्हणजे 2 वर्ष मला थांबावं लागलं असतं कॉलेजला, घरी बसावं लागलं असतं. तिथे गेलो, हॉस्टेलला राहिलो, शिकलो जरा. हे जे आपल्याला सर्वांनी एकमेकांनी मिळून मिसळून वागण्याचं शिक्षण आम्हाला तिथे मिळालं. जात पात धर्म काही भेदभाव न करता एका रूममध्ये 10-10 12-12 विद्यार्थी, पेटारा आपल्या बाजूला भिंतीच्या लावायचा सतरंजी अंथरायची, झोपायचं, हॉस्टेलमध्ये खाली जेवायला गेलं की ताट वाजवत वाजवत जायचं, मेसमध्ये बसायचं. जेवायला काय, एका वाटीमध्ये दाल, दाल नाही म्हणता येत त्याला, बुडी मारली तरी दालीचा कण सापडणार नाही, फक्त पाणी. आणि त्याच्यामध्ये ती ज्वारीची भाकरी, जास्त करून भाकरी बाजरीचीच भाकरी, ती कुस्करायची आणि खायची. आपल्याला चालणार नाही तसं, आपण मुली काय करत नाही, तर तिथं आम्हाला ते तसं होतं. रविवारी मात्र आम्हाला चपाती मिळायची. चपाती मिळायला 8 दिवस जायचे, 7 दिवस जायचे. रविवारी चपाती मिळायची, थोडं भात मिळायचं. आणि मग त्याच्यावरती तिथल्या जेवणामध्ये सरफेस नावाची चीज होती, सरफेस म्हणजे ते बुडी तरी म्हणतो ना तेल आणि हे, मग ते आपल्याला मिळावं म्हणून आपण आचार्याला बचका लावायचा, अरे इकडे दे ना, अरे इकडे दे ना, असं करायचं. अशा प्रकारचं शिक्षण त्या काळात मी घेतलं. ग्रॅज्युएट झालो, इकडे आलो, सगळं आता बाकी सगळा इतिहास नाही सांगत, पण असंच शिक्षण आम्ही घेतलं. ते आम्हाला शिक्षण देण्याचं काम कुणी केलं? कर्मवीर अण्णांनी, जनार्दन भगत त्यांनी इथं शाळा आणली म्हणून. आणि मग आम्ही मोठं झाल्यावर त्यांच्या नावाची आपण ही संस्था, जनार्दन शिक्षण संस्था काढली. तिथे एक पुतळा आहे इथं, संजय भगत तिथं आलेला आहे, पुतण्या पण आहे सर्व. आणि बघा, मी तिथे गेलो, शिकलो, कुठं सातारला, ग्रॅज्युएट झालो, इकडे आलो, B.Ed केलं, मी B.Ed गेलो, नोकरी लागायचं होतं. त्याच्या अगोदर या जनार्दन भगत साहेबांनी मला जावे करून घेतलं. साताराला गेलो, शिकलो ना. शिक्षण झालं की असं होतं बघा, ते आमचे पुढारी होते, म्हणजे ते जे होते पुढारी होते, आम्ही त्याच्याकडे काहीच नव्हतो. पण त्यांनी आमच्यावर जे उपकार केले, शिक्षणाची सोय करून दिली, त्यामुळं आम्ही त्यांचं नाव आमच्या संस्थेला दिलं. आज ASS college, अनेक शाखा आपल्या ज्या CBSE स्कूलच्या आहेत, 12वीपर्यंत महाराष्ट्रात पहिले नंबर मिळतोय, दुसरा नंबर मिळतोय. केंद्र सरकारकडे जाऊन आपल्याला त्या शाळेला काय करतोय की तुम्हाला सर्टिफिकेट केंद्रीय मंत्र्यांच्या मार्फत महाराष्ट्र सरकार सुंदर शाळा शाळेला 21 लाख रुपयाचं बक्षीस मिळतोय. इतकी मोठमोठी कामं करतोय. त्यांचे संस्थापक जेमतेम चौथी शिकले होते, ज्यांचं नाव दिलंय ते सही करतायत इतके ते असं होतं. मग आता हे आपण ते इतके तुम्ही शिकलात, मग तुम्ही किती मोठे झालात त्यांच्यापेक्षा? झालात ना मोठे त्यांच्यापेक्षा? झालात का? नाही म्हणता येणार आपल्याला, कारण सरांनी आता सांगितलं तुम्हाला किती पैसे किती कमवले, किती मोठ्या पदावर गेलात, यापेक्षा तुम्ही माणुसकी किती कमवली, समाजात माणूस म्हणून तुम्ही किती माणुसकी केली, दुसऱ्याकरता काय केलं.
मी बऱ्याच वेळा सांगतो, स्वतःसाठी जगलास तर मेलास, दुसऱ्यासाठी जगलास तर जगलास. म्हणजे आता आपल्याला काय करावं लागणार आहे, आपलंच आपल्याला बघायचंच आहे. आमदारांनी तुम्हाला सांगितलं, आता पुढे गेलं स्पर्धा तुम्हाला जास्त आहे, बऱ्याच संधी पण आहेत आणि स्पर्धा पण आहे, तर आपलं आपल्याला करायचंच आहे. आपलं आपल्या फॅमिलीचं जे काय उत्पन्न असेल त्याच्यामध्ये आपलं भागलं पाहिजे, दुसऱ्यावर विसंबून राहता कामा नये. हे करायचं आहे, पण त्याच्यापेक्षा थोडं सरप्लस जर झालं ना तर ते काय करायचंय, दुसऱ्याकरता द्यायला पाहिजे आहे.